रायगड आणि नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाच्या वादावरून खासदार सुप्रिया सुळे यांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. त्यांनी सत्ताधाऱ्यांवर टीका करत जिल्ह्याच्या विकासासाठी गरजेच्या निर्णयांवर लक्ष केंद्रित करण्याचे आवाहन केले. सुळे यांनी असा सवाल केला की हे वाद केवळ राजकीय फायद्यासाठी होत आहेत का? त्यांची ही प्रतिक्रिया राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरली आहे. जनतेच्या विकासासाठी सरकारने एकत्रितपणे काम करावे, अशी मागणी त्यांनी केली.
ज्या विषयात तुम्ही कामाला लागलं पाहिजे. आज महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती काय आहे, महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांच्या समोर शिक्षणाच्या बाबतीत किती गंभीर प्रश्न, आव्हानं या राज्य आणि देशासमोर आहेत, ह्याच्यावर चर्चाच होत नाही. मला कधी कधी वाटतं हे मुद्दाम करतायत का, की मूळ मुद्दे किंवा लोकांनी आम्हाला कशासाठी निवडून दिलंय, आपापसात भांडणं करण्यासाठी नाही, तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी. तर कोण कुठला पालकमंत्री, कुठलं डिपार्टमेंट, रुसवे फुगवे, प्लीज यार, हे काय घरची स्टोरी नाही, देशाची आणि राज्याची सेवा आहे. Let's get serious.